महाराष्ट्राच्या भविष्याकडे आपण कशा पद्धतीनं पाहता?
आणि उलटं माझं तर म्हणणं आहे की आत्ता ज्या काही सगळ्या त्यांच्या सहकार्य मंत्र्यांच्या भानगडी, लफडी, कुलंगडी बाहेर येत आहेत, ती त्यांनी मोडीत काढली पाहिजेत. हे मी त्यांना आमचे कधी काळीचे राजकीय मित्र म्हणून सांगतोय. त्यांनी हा माझा हे माझं मत, हा टोमणा नाही, हा सल्ला आहे,
<laughs>
हा टोमणा नाही आहे, हे त्यांना आधी स्पष्ट करतो.
हम्म.
हा सल्ला आहे की त्यांनी मोडून काढलं पाहिजे.
हम्म.
जर ते नीती वगैरे सगळ्या गोष्टी पाळत असतील तर हे जे काय आजूबाजूला चाललेलं आहे अगदी त्यांच्या त्यांच्या प्रतिमेला तडा देणारं हे काम आहे. म्हणजे काल सुद्धा जी बॅग तुम्हीच दाखवली, त्याच्यानंतर ते धक्काबुक्की चाललेली आहे, कुठे जमिनी लाटल्या जात आहेत, कुठे इनाम म्हणून जमीन दिली जाते, कुठे तीन हजार कोटीची चोरी सुप्रीम कोर्ट पकडून देते.
होय,
हे सगळे जे काय चाललेलं आहे ह्याचे प्रमुख म्हणून शेवटी बदनाम देवेंद्र फडणवीस होत आहेत.
हो, ते नेते आहेत सरकारचे.
म्हणूनच त्यांच्या आधिपत्याखाली हे भ्रष्टाचार, म्हणजे आपण जे म्हणतो ना दिव्याखाली अंधार, तसा हा प्रकार आहे का?